हकीकत नहीं बदलती. चोला बदलने से कभी नीयत नहीं बदलती, सपने देखने से कभी हकीकत नहीं बदलती. अरे अकेले के तरक्की से कभी सियासत नहीं बदलती और मालदारों के बस्ती में झोपड़ी लगाने से कभी हैसियत नहीं बदलती.
क्या बात
कभी हैसियत नहीं बदलती, कभी हैसियत नहीं बदलती. हा. तर शाहीर साहेबांचा सुद्धा गवळणीमध्ये प्रश्न आहे. घुसरण केलं भरला माट राधाबाईनं आणि बाजाराशी घरून निघाली घाई घाईनं. त्या बाईनं जेवण केलं भाकर कांदा हो आणि उलट्या माटाचं दही गोंदलं भरलं किती सांगा हो. उलट्या माटाचं दही कोण घेतलं म्हणतात आणि ती उधारी अजून जशीच्या तिची आहे. तर तो दही घेणारा व्यक्ती कोण? तर तो दही घेणारा व्यक्ती आहे साहेब काळ. दही घेणारा व्यक्ती आहे काळ. आता उरपाट दही सांगतो, उलट्या माटाचं दही. तर हे 3.5 हाताची जी काया आहे, तर हे त्रिकोटी आहे, यामध्ये उलट माठ आहे. इथे दोन मेंदू आहे आणि उलट माठ आहे. तुम्हाला सांगतो, एक लहान मेंदू, एक मोठा मेंदू. पण या उलपाट्या माटामध्ये दही साचलेलं आहे आणि ते दही जेव्हा मनुष्य मरण पावतो, त्याला जेव्हा अग्नीमध्ये जाळतात, म्हणजे प्रेतयात्रा त्याची संपूर्ण जाळल्या जातं, त्या शरीर त्या चितेवरती ठेवून त्याला जाळल्या जातं, तर नंतर एक मोठं बासडा आणून त्या बासड्याने त्याची त्रिकोटी फोडतात.
हो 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 हो, बरोबर आहे.
त्याची त्रिकोटी फोडतात आणि तो दह्यापेक्षाही तो दही शुभ्र असते. तिथं रक्ताचा स्राव राहत समजलं की नाही?
नाही.
हे तुमच्या प्रश्नाचं प्रतिउत्तर गवळणीचं.
प्रतिउत्तर.
ऐका आता मी काय म्हणतो ते.
काय म्हणता?
टाकतो मी एक काम नेक, पहिले कोंबडी की आड. टाकतो मी एक काम नेक, पहिले कोंबडी की आड. बोलून दाखव पुस्तक आपली, चार चौघामध्ये मांड.
असं का म्हणतो शाहीर साहेब?
का म्हणता?
कारण तो काळ चालला गेला. सांग पाटला कोठी लावून उपर पराठी पेरगव. या काळामध्ये सगळे एज्युकेटेड लोक आहेत, बरोबर आहे? आणि म्हणून इथे थोटा इतिहास, थोटा शायरी चालणार नाही. आणि म्हणून काय म्हणतो?
काय?
टाकतो मी एक काम माझं नेक,
होय ना.
पहिले कोंबडी की अंड. पहिले कोंबडी का अंड?
सगळ्यांनाच प्रश्न आहे. अंडा?
हा.
अंडा म्हणतात त्याला.
हो, तुमच्या भाषेत आम्ही गावरानी खेड्यातले माणसाची माफी मागतो त्याबद्दल. टाकतो मी एक, काम माझं नेक, पहिले कोंबडी की अंड.
ओके मग.
हा, आणि खोलून दाखव पुस्तक आपली आणि या चार चौघामध्ये मांड.
बरं.
अरे सांगा शाहिरा कदर होईल.
क्या बात है!
सारी मंडळी बसून राहील, सारी मंडळी बसून राहील, अहो राहील, हो. आणि वारे वारे सारे म्हणतील. बरोबर आहे? तुम्ही जर तंतोतंत उत्तर दिलं या प्रश्नाचं तर सारे लोक म्हणतील, वा, क्या बात है. किताबों के पन्ने पलट कर सोचता हूँ, यूं बदल जाए जिंदगी मेरी तो क्या बात है.
क्या बात है!
रोज जो सपने में मिलता है वो हकीकत में आ जाए तो क्या बात है.
क्या बात है!
करके तो सब ले जाएंगे दिल मेरा, कोई बातों से बहला दे तो क्या बात है.
क्या बात है!
कुछ लोग मतलब से पास आते हैं मेरे, कोई बिना मतलब के आ जाए तो क्या बात है.
क्या बात है!
जिंदा रहने तक तो खुशियां दे दूंगा सबको मैं, मगर किसी को मेरे मरने पर भी खुशी मिल जाए तो क्या बात है.
क्या बात है!
क्या बात आहे. आणि म्हणून काय म्हणतो? टाकतो मी एक, काम माझं नेक, पहिले कोंबडी की अंड, आणि खोलून दाखव पुस्तक आपली, चार चौघामध्ये मांड. सांगा शाहिरा कदर होईल आणि सारी मंडळी बसून राहील, सारी मंडळी बसून राहील, आजी राहील. अरे वारे वारे सारे म्हणतील, नाहीतर उरपाटे तंतील, उरपाटे तंतील. करतो तुला मानाचा राम राम, करतो तुला आज मानाचा.
आज तुझे माझे संग चांगला, तुझ्या संग, तुझ्या संग करतो तुला आज मानाचा राम राम, करतो तुला आज मानाचा राम राम.
शाहिरा, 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 शाहिरा.
तुझ्या संग, तुझ्या संग करतो तुला जमानाचा राम राम, करतो तुला जमानाचा राम राम.
जनसेवा भजन मंडळाचे उत्कृष्ट भगवान मास्टर सन्मानी आमचे मोठे बंधू सवेंद्र दादा चव्हाण, हल्ली मुक्काम नागपूर भांडेवाडी यांच्याकडनं या विचारधारेवरती 50 रुपयाचा भेट मिळालेला आहे. दादा कोटी कोटी प्रणाम, धन्यवाद. त्याचप्रमाणे संतोजी महाजन साहेब यांच्याकडनं सुद्धा या विचारधारेवरती 50 रुपयाचं दान आलेलं आहे. धन्यवाद. ऐका शेवटच्याकडे काय म्हणतो ते. हो हो ला ला ला.
भारी बोलतोय.
आहा आहा. ओहो, क्या कह रहा हूँ, आखिर के शानिया में गौरतलब हो जाइए. काम करणाऱ्या चे 23, भाळ खाणाऱ्याचे 30. कोणी दिवसभर राब राब राबते जी. माझा मायबाप दिवसभर राब राब राबते तरी त्याला दोन टाईमचं अन्न मिळत नाही. आणि जो घरी पलंगावर लोऱ्या मारते तर चार मध्ये बिल्डिंग मध्ये उभा राहते. मग काय म्हणावं याला? हा, नशीब म्हणतो ना आपण, नाही का? त्याच्या नशिबात असल. आणि शाहीर साहेब म्हणतात त्याच्या करणीवर त्याच्या मृत्यूची निश्चित आहे शाहीर साहेब. आणि म्हणून ऐकायचं आहे, तर्कशक्तीने बोलायचं आहे. आहा, काम करणाऱ्या चे 23, भाळ खाणाऱ्याचे 30.
काम करणाऱ्या ते 23, फळ खाणाऱ्याचे 30.
तरी पुरुषोत्तम म्हणे माया हिंदुस्तान बेस.
तरी पुरुषोत्तम माने माया हिंदुस्थान बेस.
आणि म्हणून शाहीर निशांता असा नको वागू, नाही का? नशा मूर्खाच्या नादी नको लागू, अशा मूर्खाच्या नादी नको लागू, अरे लागू.
काय म्हणतो आहे?
काय?
शब्दाकडे लक्ष असू द्यायचं आहे बंधूंनो.
बरं.
काम करणाऱ्याचे 23 आणि भाड खाणाऱ्याचे 30, तरी पुरुषोत्तम म्हणे माया हिंदुस्तान बेस. बरोबर आहे. आणि म्हणून मी स्वतःला उद्देशून बोलतो आहे, शाहीर निशांता असा नको वागू आणि अशा मूर्खाच्या नादी नको लागू, अशा मूर्खाच्या नादी नको लागू, अरे लागू. आणि म्हणून या तमाशाला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी 23 फरवरीला एखाद्या भजनाला नव्हे, कीर्तनाला नव्हे, डान्स हंगामाला नव्हे, लावणीला नव्हे, मात्र 23 फरवरीला राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तुमसर या ठिकाणी राष्ट्रीय खडी गंमत उपाधी दिली. आणि म्हणून अरे राष्ट्रीय खडी गंमत, हा? अरे राष्ट्रीय खडी गंमत, आणि म्हणून तुझी माझी किंमत, माझी किंमत हो. आणि दाखव तुझी आज लोकांना पाहू दे, दाखव तुझी आज लोकांना पाहू. शायरी ही तीन पद्धतीने केल्या जाते बंधूंनो. आणि म्हणून एक 10 मिनिटाचं गाणं घेतोय आपणासमोर, जरा लक्ष देऊन ऐका. शास्त्र प्रचिती, गुरु प्रचिती आणि आत्मप्रचिती. तर आमची शास्त्र प्रचिती झाली आणि गुरु प्रचिती सुद्धा झाली, आता आत्मप्रचितीकडे वळतो आहे. आणि म्हणून काय म्हणतो आहे, अरे कामावर जायला आणि उशीर व्हायला
अगदी माय.
आणि बघतोय रिक्षेवाला ग वाट माझी, बघतोय रिक्षेवाला, बघतोय रिक्षेवाला ग वाट माझी, बघतोय रिक्षेवाला.
कामावर जायला उशीर व्हायला, कामावर जायला उशीर व्हायला, बघतोय रिक्षेवाला ग वाट माझी, बघतोय रिक्षेवाला, बघतोय रिक्षेवाला ग वाट माझी, बघतोय रिक्षेवाला.
आता सूरजदादा मोठी नवलाची गोष्ट झाली.
कशी?
आणि आमच्या.